आंतरभारती वसमततर्फे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या स्मृतिदिनानिमित्त हुतात्मा दिन तसंच महिला मेळावा आणि शांती मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष आंतरभारती वसमतचे अध्यक्ष सुभाष लालपोतू हे होते, तर प्रमुख वक्त्या डॉक्टर शारदा कदम यांची प्रमुख उपस्थिती होती.
देशात आज दुही निर्माण करण्याचे काम जोरात सुरू आहे. हिंसेचे उदात्तीकरण सुरू आहे, पण आपल्याला हिंसा नको असून प्रेम हवे आहे. या संस्काराची पेरणी येणाऱ्या पिढीत करायची आहे. द्वेषाने नव्हे तर प्रेमाने माणूस जोडत अखंड भारत ठेवण्याचे राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि साने गुरुजी यांचे स्वप्न पूर्ण करायचे आहे. याच उद्देशाने आंतरभारतीतर्फे महात्मा गांधी यांचा स्मृती दिन वसमत या ठिकाणी साजरा करण्यात आला. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी तथागत गौतम बुद्ध यांना पुष्पहार अर्पण करून आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. येणाऱ्या पिढ्यांनी महात्मा गांधी यांचे स्मरण ठेवून देशाचे भवितव्य घडवावे असे संगीता देशमुख यांनी सांगितले आहे. तर प्रमुख वक्त्या डॉक्टर शारदा कदम यांनी महात्मा गांधी आणि महिलांचे वेगळे नाते होते, त्यांच्या विचारांना पुढे नेणे आजच्या पिढीची जबाबदारी आहे. गांधी हा एक विचार आहे आणि तो जिवंत ठेवणे काळाची गरज आहे असे मनोगत व्यक्त केले. यावेळी ॲडव्होकेट रामचंद्र बागल यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वैशाली काळे यांनी केले, तर आभार मंगल खानापुरे यांनी मानले. यामध्ये बहिर्जी स्मारक विद्यालय, केम्ब्रिज विद्यालय येथील विद्यार्थिनी आणि बहिर्जी स्मारक विद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थिनी सहभागी झाल्या होत्या.
30 जानेवारी, ज्याला आपण हुतात्मा दिवस म्हणून साजरा करतो, ज्यांच्या नावाने आपला देश चालतो, देशाला सत्य आणि अहिंसेचं महत्त्व देणारे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथी प्रित्यर्थ आज शांती मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. अगदी समाजाला शांततेची किती गरज आहे, जे की सर्वप्रथम बुद्धांनी आपल्याला सांगितलं होतं. शांतीचा संदेश ज्या महामानवांनी दिला, ज्या थोर महात्म्यांनी दिला ते बुद्ध, आणि त्यानंतर देशाला सत्याचा, अहिंसेचा आणि महत्त्वाचा म्हणजे शांततेचा जो अधिकार दिला, जे तत्व दिलं, ते असे थोर महात्मे महात्मा गांधी. अशा या थोर महात्म्याला मी वंदन करते आणि तुम्हा सर्वांना सांगू इच्छिते की आपण द्वेषाला प्रतिकार करून शांततेच्या मार्गाचा अवलंब केला पाहिजे. धन्यवाद.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.